हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण पातळ वांग बनवणार आहे. चिरलं नाही मी वांग, नुसतं देठ हे काढून ठेवल्यात. ही धुवायची आता आपल्याला आणि पुसून नंतर तेलात तळून घ्यायच्यात. धुवून पुसून चिरायची, म्हणजे तेलात तडतड वाजत नाहीत. चला तर आता या त्यासाठी मसाला बघायला शेंगदाण्याचं कूट घेतलाय, मीठ घेतलंय, घरचं तिखट घेतलंय बनवलेलं, हळद आणि लाल मिरची पावडर थोडी घेतली, खोबरं, आलं, कोथिंबीर, खडा मसाला घेतलाय, धने, लवंग, दालचिनी, मिरी, लसूण घेतलाय 4-5 पाकळ्या, कांदा घेतलाय थोडा आणि खोबरं. आता ही मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि फोडणीसाठी जिरी मोहरी थोडी. चला तर आता तवा ठेवला आहे बघा. चला आता आपण भाजून घेणार आहे मसाले. खोबरं टाकू पहिल्यांदा. खोबरं भाजलं की मग सगळं टाकायचं. हे बघा, खोबऱ्यातच मी खडा मसाला टाकलेला आहे, म्हणजे तेलात चांगला तळून निघतो, म्हणजे बारीक पण होतो आणि वास पण छान येतो. चला आता आपण एक साईडला हे काढून घेऊ आणि कांदा टाकायचा आपल्याला एक साईडला सारून आणि निताळल्यानंतर काढून घ्यायचे. चला कांदा घेऊ टाकून. कांदा भाजून घ्यायचा आपल्याला चांगला आणि हे आता ना ताटात काढून घेऊ. हे बघा, कांदा बी जरा भाजत आलाय. आता आपल्याला त्यातच आलं, लसूण, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जरा थोडीशीच होती. आता सगळं हे पण मसाला भाजून घ्यायचा चांगला. हे बघा, खडा मसाला आणि खोबरं काढून घेतलंय मी. हे पण आपला मसाला आता कांदाही भाजत आलाय. आता हा पण गॅस बंद करते मी आणि काढून घेते. थोडं थंड होऊन घेते, म्हणजे गरम तव्यात अजून होते. आणि नंतर मग मी वाटून घेते ही मसाला. काढून घेतलाय सगळा मसाला, हे बघा भाजलाय चांगला. आता ही वांगीत ना आपल्याला पुसून घ्यायच्यात, पुसून चांगली स्वच्छ पुसून घ्यायची फडक्यात. हे बघा, पुसून घ्यायची, नंतर चिरायच्यात आपल्याला.
धुवून घेतलेत मी चांगली. आता आपण चिरून घेणार आहे पुसून. हे बघा, सगळी धुवून वांगी चिरून घेतलेत मी आत्ताच. हे बघा, त्याला पाण्यात लगेच टाकायला लागते. आता मी लगेच तेलात टाकणार आहे. हे बघा, पातेलं ठेवले, आता तेल टाकून. हे बघा, मी 3 आकडे तेल टाकले. आता ही वांगी ना आपल्याला या तेलात चांगली परतून घ्यायच्यात झाकून मारून. चांगली तळून घेतल्यागत घ्यायच्यात आता आपल्याला हे वांगी. तोपर्यंत आता आपण गॅस कमी करायचा आहे जरा आणि झाकण ठेवायचं. थोडासा गॅस कमी करायचा आहे. आता ही मसाला तोपर्यंत वाटून घेते मी वांगी भाजीपर्यंत. चला, मिक्सरला जरा करून घेते मसाला. हे बघा, मसाला झालाय वाटून, ते कांदाही. आता आपण ही जी आहे ना चटणी, शेंगदाण्याचं कूट सगळ्यात मिक्स करणार आहे आणि अजून एकदा थोडंसं पाणी टाकून फिरवणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. आता हे फिरवून घेऊ जरा. इकडचं पण बघू वांग्याचं काय झालंय ते. हे बघा, थोडंसं हलवून घ्यायचं का अजून. परत झाकणार आहे थोड्या वेळ आपण ते मसाला वाटेपर्यंत. चला, आता हे फिरवून घेऊ मसाला. चला तर मग वाटण आता आपलं तयार आहे. हे बघा, वाटून घेतलंय मी. वांगी पण इकडे तळत आलेत चांगली. आता हे आपल्याला काढून घ्यायचं, त्याला काढून घेऊ. आता हे तेलकट तवा आहे ना मसाला भाजलेला, त्यातच घेते काढून मी सगळी वांगी. चला तर सगळी वांगी काढून घेते आता हे. हे बघा, वांगी कशी छान भाजून निघल्यात बघा. आता ही वांगी आपल्याला ह्या मसाल्यात टाकायची. मसाला टाकल्यावर परतून घ्यायचा मसाला अगोदर आणि नंतर टाकायचे. चला, आता जिरी मोहरी थोडीच टाकणार आहे आपण, दुसरं काय सुद्धा टाकणार नाही ह्यात. आता जिरी मोहरी सगळं वाटणात वाटलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकणार आहे.
आता हे मसाला टाकून घेते सगळ्या मिक्सरच्या भांड्यातला. एका हातात मोबाईल धरून आहे ना, टाकून घेते. मसाला सगळा टाकून घेतलाय. आता आपण चांगला परतून देणार आहे. सगळं भाजलेला आहे मसाला, पण परत आपल्याला परतून घ्यायचा चांगला. आणि नंतर त्यात वांगी सोडून पाणी वतायचं आपल्याला, जेवढा रस्सा करायचा तेवढाच. चांगला परतून घेऊ आपण. त्याला मसाला चांगला परतलेला आहे, तेल सुटायला लागले. आता आपण ही वांगी टाकणार आहे त्यात. सगळी वांगी टाकून घ्यायच्यात, परतून घ्यायचे चांगलं आता आपल्याला. आणि नंतर पाणी वतायचं. मसाल्यात चांगली परतायच्यात. चला आता मिक्सरचं भांडं आपण खंगळून वतणार आहे आणि पाहिजे तेवढं पाणी वतून घेणार आहे. ही बघा रस्सा वांगा आता आपलं तयार आहे. मस्त लागतं असं भाजून मसाला बनवला ना, छान लागतं ना. अशी तळून घ्यायची वांगी. हे बघा छान शिजल्यात रस्सा वांग झाले आता आपलं तयार वांग. कसं झाले सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.